तीस रुपयाला आहे. आणि काय तुमच्याकडे म्हणजे अं, मिसळ पाव?
ही मिसळ पाव.
अच्छा.
बिर्याणी.
अच्छा, दम बिर्याणी हा, किमा पाव पन्नास रुपये.
हे पन्नास रुपये किमा पाव.
आणि हे दादा?
हे मटन आहे.
कोथिंबीर वडे आहेत ना?
हो, टेस्टला दे.
नाही, नको. व्हिडिओ.
खाऊन बघायचं का होते त्याच्यात. चणापुरी आहे.
चनापुरी आहे. स्पेशल डिश.
चना पण चना is not the.
दादा, काय प्राइस आहे पिझ्झाची?
दादा, eighty to eighty to one ट्वेंटीपर्यंत आपली प्राईज आहे.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलो आहे मी YEDA PAV फेस्टिवलला आणि हे फेस्टिवल चालू आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या समोरच आहे ना, B M C ग्राउंडमध्ये चालू आहे. आणि हे येतं दादर वेस्टला येतं आणि याची तारीख आहे वीस आणि एकवीस जानेवारी आणि याची वेळ आहे संध्याकाळी चार ते रात्री आहे ना नऊ ते दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले हे तुम्ही गेट बघता ते YEDA PAV FESTIVAL. हे बघा, असा हा गेट आहे. आणि हे जे आहे ना, हे बघा, हे समोरच आहे ना ग्राउंड आहे, छत्रपती शिवाजी महाराज पार्क आहे आणि बरोबर त्याच्या समोरच आहे ना, हे बघा, हे B M C ground आहे. तर चला मग आता आपण आज जाऊया आणि प्रत्येक स्टॉल कव्हर करणार आहे. हे बघा, हे पेंटिंगचं आहे इकडे. हे बघा, इकडे लहान मुलं पेंटिंग करतात आहे. खूपच युनिक नाव आहे. हे बघा, YEDA PAV FESTIVAL दोन हजार चोवीस. हे बघा, इकडे सेल्फी पॉइंट आहे हा. हे बघा, आपण आत आलेलो आहे आणि हे असं पूर्ण हे एक्झिबिशन आहे. हे बघा,
And years later, now what happened and then you are right there. And the person who was responsible for helping me bring you on stage is about fifteen minutes.
आणि हा स्टेज आहे.
He just got
हा बघा, हा स्टॉल नंबर एक आहे. हा पानचा म- म्हणजे पानचा स्टॉल आहे हा. आणि हा सेकंड नंबर स्टॉल आहे. हा बघा, हा पिझ्झाचा स्टॉल आहे. हे बघा, इकडे पिझ्झा आहे. दादा, काय प्राइस आहे पिझ्झाची?
दादा, eighty to eighty to one ट्वेंटीपर्यंत आपली प्राईज आहे.
अच्छा, ऐंशी ते एकशे वीस पर्यंत आहे.
येस.
ओके. आणि हे मॅगीची?
मॅगीची सा पस्तीसपासून स्टार्टिंग आहे, ती one eighty sorry one ट्वेंटीपर्यंत एंड.
अच्छा, पस्तीस ते एकशे वीस पर्यंत स्टार्ट आहे.
येस, व्हरायटी वाईज आहे, जसं आपण जे काही आवडेल असं.
ओके, चालेल. ते काय त्याच्यात?
हा पण त्यामध्ये एक आहे, अजून एक तुम्ही दाखवू शकता, मी बनवून ठेवलेलाच आहे.
हा कोणता पिझ्झा आहे?
हा पेरी बिर्याणी व्हेज चीज आहे.
अच्छा, पेरी पेरी आणि व्हेज आहे. कितीला आहे हा?
हा वन ट्वेंटी रुपीजला आहे.
एकशे वीसला.
येस.
चालेल, thank you. हा बघा, हा सेकंड नंबर स्टॉल आहे. हे काय बाईट्स?
आहे आहे.
अच्छा, कितने का है? क्या है? अच्छा, पंचवीस रुपयाला आहे. हे बघा, पंचवीस रुपयाला आणि एवढे फ्लेवर आहेत.
हाँ, सब फ्लेवर अलग.
हा सेकंड नंबर स्टॉल आहे आणि अच्छा मिक्स स्टॉल आहे. हा बघा, हा फोर्थ नंबर स्टॉल आहे. चाय पे चर्चा स्टॉलचं नाव आहे.
हो गया. अच्छा,
तो कितना पे कर?
Thirty sixty seventy five.
अच्छा दादा, याच्यामध्ये चहा आहे का?
हां हां, फिफ्टीन.
कितीला आहे? पंधरा रुपये.
हां,
अच्छा, हे बघा, पंधरा रुपये चहा आहे. आणि भजी कशी आहेत?
भजी आहे
तीस रुपये प्लेट. आणि हे मस्का पाव?
मस्का मस्का कितने के? थर्टी.
अच्छा, तीस रुपये मस्का पाव आहे.
एकदा जोरदार डान्स जाऊ द्या.
हा बघा, हा स्टॉल नंबर पाच आहे. पावभाजी आहे. कशी प्लेट आहे? कशी प्लेट आहे?
One fifty sir.
एक दीडशे रुपये. ओके, हा मेनू आहे ना? हे बघा, हा मेनू आहे.
स्वागत करूया आणि वळूया आपल्या कार्यक्रमाकडे.
हो का? आणि हा एक खरवतचा स्टॉल आहे, सहा नंबर स्टॉल आहे हा. अच्छा, हा कितीला आहे दादा? दीडशे रुपये. हा साखरेचा का गुळाचा आहे?
केसर केसर गुड.
अच्छा, केसर गुळ.
केसर मिक्स.
आणि हा साखरेचा कितीला आहे?
केस साखर केसर, साखर आणि केसर.
कितीला आहे? कितीला आहे? एकशे चाळीस.
हा.
आणि हा हा एकशे वीस. आणि हा हा कितीला आहे? शंभर रुपये. आणि हा बघा, हा सात नंबर स्टॉल आहे. हे बघा, इकडे काय आहे आपण, अरे इकडे जास्त गर्दी आहे, तरी पण आपण आत जाऊया आणि बघूया इकडे काय आहे ते. एक मिनिट हा, मला फक्त आत जाऊ द्या. काय आहे? काय? अच्छा, वडापाव आहे. कितीला आहे वडापाव?
वीस मला वाटतं.
अच्छा, वीस रुपये. नाही, हा वडापाव आहे ना. आणि हा काय?
डाळ वडा असेल.
अच्छा, ड्राय वडा आहे का तो?
डाळ डाळ.
अच्छा, डाळ वडा आहे. ओके. आणि हा बघा, हा स्टॉल आहे पाणीपुरीचा, चाट मसाल्याचा स्टॉल आहे हा. आणि हा इकडे गोळा आणि अच्छा, ओके, गोळाचा स्टॉल आहे. अच्छा, आपण सगळे स्टॉल कव्हर करणार आहे, तर आपण प्रत्येक स्टॉलवरती व्हिजिट करतोय. कितीला आहे ते?
दीडशे रुपये.
हे दीडशे रुपयाला आहे. अच्छा, आणि हे हे दोनशे रुपयाला आहे.
दोनशे रुपये.
हे ठीक आहे.
दीडशे रुपये. बघा ना, बघा.
हे पण कितीला आहे?
दीडशे.
दीडशे रुपये.
टेस्ट तर बघा.
नाही, टेस्ट तर खरंच खूप छानच असतं.
नाही, सुंदर आहे, मी भरपूर घेऊन गेलो.
हो,
मागच्या एक्झिबिशनच्या वेळी होता.
छान आहे. अच्छा, तुम्ही म्हणजे घेऊन जाता ते.
अरे फंटास्टिक दूध, एकदम क्लासिक दूध आहे त्यांचं.
नाही, छान आहे. स्टॉल नंबर किती हा? दहा आहे ना? चला, thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर किती? अकरा.
अकरा.
अच्छा, देवकी फूड्स.
देवकी फूड.
हा मेनू आहे ना?
येस. कॉम्बो स्नॅक्स बॉक्स पण आम्ही प्रोव्हाइड करतो.
ओके.
कस.
कस्टमाइज कॉम्बो स्नॅक्स बॉक्स पण मिळतील.
अच्छा, कस्टमाइज पण करतात तुम्ही?
कस्टमाइज करून पण मिळतील. आता हा एटी फायचा रेट आहे. तुम्हाला जर फिफ्टी सिक्स्टी रुपीजमध्ये हवे असतील तरीसुद्धा कस्टमाइज करून देऊ.
ओके. अच्छा, ठीक आहे. याची प्राइस काय आहे? प्राइस बघूया आपण. याची काय फ्रेंच फ्राईजची काय प्राइस आहे?
फ्रेंच फ्राईजची प्राईस आहे एटी रुपीज.
अच्छा, ऐंशी रुपये. आणि याची पोटॅटो? ओके, ठीक आहे. हा स्टॉल नंबर आहे बारा. आणि इकडे बघा सोलकडी आहे. सोलकडीची काय प्राइस आहे?
तीस रुपये.
तीस रुपयाला आहे. आणि काय तुमच्याकडे म्हणजे अं, मिसळ पाव?
अ, ही मिसळ पाव आहे.
अच्छा, ही प्लेट कशी आहे कोल्हापुरी मिसळ?
सत्तर.
ही सत्तर रुपये, दोन पाव आणि मिक्सचर आहे,
हे मिक्सचर आहे, साहित्य आहे सगळं आणि हे कट रस्सा आपला मिसळचा.
कट. ओके, छान.
कोल्हापुरी पद्धती मटकी, बटाटा,
अच्छा, मटकी मिसळ पण.
म्हणजे हे सगळं
हो, पूर्ण मटकीवर घालून मिसळ, हा झणझणीत रस्सा.
ओके, छान. हा बघा, हा झणझणीत रस्सा आहे यांचा. आणि हे स्पेशल, ओके, स्पेशल घरगुती चटणी पण आहे.
कोल्हापुरी घरगुती मसाले.
ही कशी आहे?
ते शंभर रुपये.
शंभर रुपये. ओके. ही लसूण ना?
हे पन्नास रुपये.
अच्छा, ही पन्नास रुपयाला आहे.
हो,
आणि हा ठेचा कितीला आहे?
सेम पन्नास रुपये.
सेम पन्नास रुपये. आणि हा बघा, हा मेनू यांचा आहे बघा, ताक पण आहे. आणि ओके, स्टॉल नंबर हा बारा, कोल्हापुरी कट्टा. Okay, thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे तेरा. आणि याच्यामध्ये काय आहे दादा?
This is Kolkata style chicken dum biryani.
अच्छा, दम बिर्याणी.
Yeah, two ninety nine.
कशी प्लेट आहे? अच्छा, दोनशे नव्याण्णव. आणि हे काय दादा?
This one chicken cutlet, this one fish cutlet, this one mutton veg cutlet.
अच्छा, chicken cutlet, cheese cutlet, fish cutlet.
Fish cutlet, fish.
कितीला आहे fish cutlet?
One seventy nine,
One seventy nine. Cheese chicken cutlet one forty nine.
one forty nine.
आणि हे Lollipop कितीला आहे?
This is lollipop. One ninety nine, six piece.
अच्छा, एकशे नव्याण्णवला सहा पीस आहेत.
Uh, this one mutton cutlet, mutton.
अच्छा, ते मटन कटलेट आहे. कितीला आहे ते mutton cutlet?
Mutton two ninety nine.
अच्छा, दोनशे नव्याण्णव रुपये. आणि हे काय?
This one chicken roll,
Chicken roll. Okay, कितीला आहे chicken roll?
one forty nine.
One forty nine. चालेल. स्टॉल नंबर हा तेरा.
ये मटन है, चिकन कषा है.
अच्छा, मटन आहे. मटन प्लेट आहे का? कशी आहे mutton plate?
Three ninety nine.
Three ninety nine. आणि हे काय आहे?
Chicken है.
चिकन आहे. ती कशी प्लेट आहे?
चिकन आपको two two ninety nine.
Two ninety nine. चालेल, thank you. हा हा बघा, हा स्टॉल नंबर आहे चौदा आहे. आणि इकडे हे बघा केक्स आहेत. हे बघा, एक केक्स आहे आणि यांचा हा मेनू कार्ड आहे आणि प्राइस आहे.
हे कोणाचे आहे?
म्हणजे पाव
कसं आहे?
अ, हे एक क्रोझोंड आहे आणि एक हॅम क्रोझोंड आहे. त्याची प्राइस जी आहे ती वन टेनचं एग आहे आणि वन ट्वेंटी फायचं चिकन हॅम आहे.
अच्छा, एकशे दहा रुपयाचा व्हेज आहे आणि एक नॉनव्हेजच आहे एकशे दहाचा.
नाही, व्हेज नाही, हे नॉनव्हेजच आहेत. एक एक क्रोझोंड आहे, एक अंड्याचं आहे आणि हे चिकन हॅम आहे एकशे पंचवीस.
अच्छा, अंड्याचं आहे. आणि चिकनचं कितीला आहे? एकशे पंचवीस. ओके. आणि हे काय आहे?
हे आहे कोल्ड कॉफी आहे, ही पीच आईस टी आहे आणि हे आहे गोवा कूलर.
कोल्ड कॉफी आहे. पीच आईस टी आहे. कितीला आहे?
हे आहेत पीच आईस टी जी आहे ते हंड्रेड रुपीजची आहे.
शंभर रुपयाला आहे. आणि कोल्ड कॉफी?
हां, कोल्ड कॉफी जी आहे ते वन फिफ्टी आहे, सॉरी वन थर्टी आहे आणि हे वन फिफ्टी आहे.
वन थर्टी आहे, वन फिफ्टी आहे. चालेल, thank you. हा हा बघा, हा स्टॉल नंबर आहे पंधरा. हे बघा, पंधरा नंबर स्टॉलमध्ये. एक मिनिट आहे दादा. कसं आहे दादा किमा पाव?
पन्नास रुपये
पन्नास रुपये. आणि हे दादा
हे मटन आहे.
मटन आहे.
हा मटनची गिरवी आणि चिकनचा वजडी, मटन किमा, मटन फ्राय.
अच्छा, मला प्राइस सांगा सर. मटन कसं, मटन थाळी कशी आहे?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये मटन थाळी आहे. आणि चिकन थाळी कितीला आहे?
तो पण साडेतीनशे.
पार्सल न्यायचंय.
चिकन कसे आहे?
चिकन थाळी कशी आहे? हा ताई, चिकन थाळी कितीला आहे?
ही चिकन थाळी ग्रेव्ही वाली तीनशे, ही वाली साडेतीनशे.
तीनशे रुपयाला आहे. अच्छा, ही वाली सुकी साडेतीनशे रुपयाला.
हा, मटनची साडेतीनशे फक्त पार्सलला आहे, थाळी घेतली तर चारशे येणार.
अच्छा, साडेतीनशे रुपयाला पार्सल आहे फक्त हे आहे ना?
हा,
ओके, हे बघा, हे कंटेनर आहे, साडेतीनशे रुपयाला मटन आहे. ओके, आणि हे काय?
हे मटन खिमा आहे, हा पण साडेतीनशे.
मटन किमा आहे, हा पण साडेतीनशेला आहे. चा- आणि थाळी चारशे रुपये.
थाळी चारशे रुपये.
थाळीमध्ये एकदा सांगाल मला काय येणार?
त्यात भाकरी येणार, ग्रेव्ही येणार, राईस येणार, सुक्क मटण येणार आणि खरडा मटण येणार.
अच्छा, ही पूर्ण थाळी येणार.
हा.
ओके, चालेल, चला, thank you. हा हा बघा, हा स्टॉल नंबर आहे सोळा. आणि हे बघा, यांचं इकडे मेनू कार्ड आहे. चिकन कबाब पाव साठ रुपयाला आहे आणि चिकन कटलेट पाव दीडशे रुपयाला आहे. हा मेनू कार्ड आहे यांचा.
ऑल पार्सल.
आता मेनू कार्ड दाखवला आणि हा स्टॉल नंबर आहे सतरा आहे. अच्छा, हे बघा, कोथिंबीर वडे आहेत ना?
हो, टेस्टला दे.
नाही, नको. व्हिडिओ.
खाऊन बघायचं का होतं त्याच्यात, दाखवले तरी.
छान छान, खूप सुंदर टेस्ट आहे, छान टेस्ट आहे. आणि कितीला आहे? कसं प्लेट आहे?
पन्नास रुपये प्लेट आहे.
पन्नास रुपयाला किती?
पाच पीस येतात.
पाच पीस येतात पन्नास रुपयाला.
हो, आपली ही पद्धत आहे.
ओके. अच्छा, ही बघा, ही साईज आहे. आणि थाळी कशी चिकन?
थाळी ही चारशे रुपये, ही तीनशे रुपये.
अच्छा, ही चारशे रुपयाला आहे आणि ही थाळी आहे तीनशे रुपयाला आहे.
हो, कोथिंबीर बघ ना ते सगळ्यांना दे.
छान.
खाल्ले ना.
हा बघा, स्टॉल नंबर आहे अठरा.
येणार येणार, ती बनवते.
एक मिनिट हा. हा कोणता बटर चिकन रोल आहे आणि हा मटन किमा रोल आहे, पनीर टिक्का रोल आहे, हा व्हेज आहे. आणि हा कोणता आहे? मटन चाप आहे. अच्छा, मेनू कार्ड, हा मेनू कार्ड आहे ना? स्टॉल नंबर किती आहे?
एटीन.
अठरा ना?
चल, thank you. हा हा बघा, स्टॉल नंबर हा एकोणीस आहे ना दादा?
येस,
समोसे कसे आहे?
दीडशे से तीन, डेढ़ सौ रुपये में तीन.
किती? दीडशे.
हाँ, तीन समोसे, चिकन समोसा है.
अच्छा, दीडशे रुपयाला तीन. कोणता समोसा आहे? अच्छा, चिकन समोसा आहे, दीडशे रुपयाला तीन आहे. आणि बिर्याणी कशी आहे?
बिरयानी बोरा बिरयानी है, इसमें बटाटा भी रहेगा और चिकन भी रहेगा और वो टू हंड्रेड रुपीज़ का है.
हम्म. अच्छा, दोनशे रुपयाला बिर्याणी आहे.
हो.
चालेल, thank you.
क्या क्या?
हा बघा, हा स्टॉल नंबर आहे वीस. खूप गर्दी आहे, आज पहिला दिवस आहे.
आणि हे पावाबरोबर देतो मी.
हा.
हो, माझाही पहिलाच दिवस आहे.
तो त्या नुसताच सिंगल, एक सिंगल
फर्स्ट टाइम आहे आमचं पण.
अच्छा, फर्स्ट टाइम आहे तुमचं पण.
फर्स्ट टाइम.
पॅटीस दिला, हे दोन पावाबरोबर पॅटीस.
हे काय आहे?
पोळी आहे, it's a Goan bread. एक मिनिट, एक मिनिट.
अच्छा, गोवन ब्रेड पोळी कितीला आहे?
अनियन शो.
कितीला आहे ही? कितीला आहे?
ए उषा, ए, बाबुल, हे कसं आहे?
पोळी विंदालो बरोबर आहे, पण जर सेपरेट घेतलं तर मग टेन रुपीज इच आहे पर पीस आहे.
अच्छा अच्छा, दहा रुपयाला पर पीस आहे सेपरेट घेतला तर. आणि ह्याच्याबरोबर घेतलं तर कितीला आहे?
आणि विंदालो बरोबर घेतलं तर vindaloo with chicken
अच्छा, हा अक्षय Kamble.
हो.
हा बरं आहे.
vindaloo with
हे बघ, सगळे सबस्क्रायबर
two hundred आहे.
अच्छा, हा मेनू कार्ड आहे तुमचा. ओके.
आणि जर कॉम्बो घेतलं,
अच्छा, कॉम्बो कितीला आहे? तीनशे रुपयाला आहे कॉम्बो.
thanks a lot.
अच्छा, हे बघा, कॉम्बो तीनशे रुपयाला आहे.
चांगला कर माझ्या मैत्रिणीचं आहे आणि मी तुझा आहे.
अच्छा, तुमच्या मैत्रिणीचं आहे काय? हो.
या या कधी अंधेरीला.
पाहूयातच.
ए ए ह्याचं चांगलं हे चालतं. अक्षय कांबळे ह्याचं यु- हे युट्यूबर आहे
ओके, हाय.
हाय हाय.
आणि जरा एक मी ह्याचं फॉलोअर आहे.
फॉलो करू. okay, good.
Yes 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 yes.
तर मला काय स्टॉल नंबर किती तुमचा?
वीस आहे.
वीस आहे स्टॉल नंबर.
मालविकास, मालवीज किचन.
अच्छा, आणि आता हे काय बनतंय?
हे पालक चिकन आहे, पालक चिकन.
पालक चिकन आहे.
Then keema पॅ आपल्याकडे खिमा पॅटीस आहेत.
पालक चिकन कितीला आहे?
पालक चिकनचं कॉस्ट आहे one, where it is, chicken palak and pav is two thirty.
अच्छा, दोनशे तीस रुपयाला चिकन पालक आणि प्लस पाव.
हो.
चालेल.
आणि जर तुम्ही कॉम्बो घेतलं त्याच्यामध्ये तुम्हाला चिकन विंदालो ते सगळं.
हे दाखवलं मी, हो दाखवलंय मेनू मी. हा,
आणि ब्राउनीज आहेत आमच्याकडे. आमच्याकडे स्पेशल डिश चणापुरी आहे.
चनापुरी आहे स्पेशल dish.
चना, पण chana is not the normal आपण जे घरी बनवतो किंवा असं नाही आहे, it's different.
कितीला आहे?
चणापुरी एकशे चाळीस रुपये प्लेट आहे.
एकशे चाळीस रुपये प्लेट आहे.
त्याच्याबरोबर अ, चार पुरी आणि चणे.
ओके, चालेल, thank you. हा चला, हा बघा, हा स्टॉल नंबर आहे एकवीस. आणि दादा हे काय आहे?
हे प्रॉन्स मसाला आहे.
कोणते?
प्रॉन्स मसाला कोलंबीचा आहे.
अच्छा, प्रॉन्स मसाला आहे,
तिसऱ्याचं सुक्क आहे.
सुक आहे. अच्छा, चिकन शाकोती, बाप्पा, सुरमई फ्राय आहे, बांगडा आहे फ्राय आहे.
चिकन शाकोती आहे, पापलेट फ्राय आहे, सुरमई फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे, prawns fry, chicken keema patties आहे आणि कटलेट आहेत आणि प्रॉन्स कटलेट आहे.
अच्छा, prawns fry कसं प्लेट आहे, काय आहे म्हणजे?
मेन्यू
अच्छा, मेनू कार्ड आहे बघा.
सोलकढी पण आहे, गोटी सोडा पण आहे आपल्याकडे.
अच्छा, गोटी सोडा कितीला आहे हा?
विविध प्रकारच्या फ्लेवर. हा फिफ्टी रुपीज बॉटल आहे,
पन्नास रुपयाला बॉटल आहे. आणि सोलकढी कितीला आहे?
थर्टी रुपीज ग्लास.
तीस रुपयाला. चालेल.
बिझनेस आहे.
हा बघा, हा काय आहे?
खिमा दाबेली, चिकन खिमा दाबेली
अच्छा, खिमा दाबेली, चिकन खिमा दाबेली. कितीला आहे चिकन खिमा दाबेली?
एकशे वीस आणि विथ चीज एकशे चाळीस.
एकशे वीस रुपयाला आहे. अच्छा, आणि काय
ॲपल पाय, ॲपल पाय बेक्ड आहे हे.
काय बोलते याला? अच्छा, ऍपल पाय कितीला आहे?
हे दोनशेला आहे.
दोनशेला दोन पीस आहेत, सिंगल.
नाही नाही, दोनशे
अच्छा, दोनशेला सिंगल आहे.
तुम्ही काय व्हिडिओ काढताय का?
स्टॉल नंबर काय तुमचा? हा तेवीस आहे ना?
तुम्ही अं, म्हणजे येडापाव करणार का?
पर्सनल. हा
एक घेऊन जा, नुसतं व्हिडिओ काढून करून जा.
आलो, सांग.
टेस्टिंग करायला.
हा बघा, हा स्टॉल नंबर आहे चोवीस. कितीला आहे?
सौ रुपये.
शंभर रुपयान ते
इथे एकशे वीस.
एकशे वीस. हा मेन्यू आहे काय?
शोरमा सौ रुपये.
अच्छा, शॉर्मा पण आहे ना?
शोरमा सौ रुपये.
हे बघा, इकडे मॉजिटो आहे.
हो सौ.
कसं आहे? कितीला आहे?
मोहितो फिफ्टीला आहे.
पन्नास रुपयाला ना?
हा, कुठला पण फ्लेवर.
अच्छा, पन्नास रुपयाला मॉजिटो आहे. हा स्टॉल नंबर आहे पंचवीस आहे. आणि हे कितीला आहे?
एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या सगळ्या विनरसाठी.
क्रॅब लॉलीपॉप कितीला दिदी?
तर आपण सेंटरला येऊया.
वन फिफ्टीला फोर पीस आहे.
अच्छा, क्रॅप लॉलीपॉप आहे.
हा, चार पीस आहे.
अच्छा, दीडशे रुपयाला चार पीस आहे. हा बघा, हा ज्वेलरीचा स्टॉल आहे इकडे. हे बघा, हे ज्वेलरी आहे. दादा, हे कसं आहे? हँडमेड कितीला आहे?
हे कसं आहे?
विजेत्यांचे अभिनंदन आणि मान्यवरांसाठी खऱ्या
काय प्राइस आहे याची?
हे हे कितीचं आहे?
अर्थाने खूप आम्हाला भारी वाटतंय की आपण या ठिकाणी जजिंगसाठी आम्हाला उपलब्ध राहिला.
किती?
Seven hundred.
आमच्या मिरची लाईट्स आणि येडा पावसाची आठवण या ठिकाणी आम्ही आपल्याला देत आहोत, त्याचा आपण स्वीकार करायचा आहे.
अच्छा, सातशे रुपये.
रुणा मॅम प्लीज, आपण रेश्मा मॅमचा या ठिकाणी अभिनंदन करायचंय, आभार मानायचे.
हा बघा, हा इकडे साड्यांचा स्टॉल आहे. हा बघा, हा गेमचा स्टॉल आहे इकडे. हे गेम आहे. हाय, बस मस्त मजेत आलो.
आणि सगळ्या पार्टिसिपेंट्सना एक आनंदाची बातमी की वीणा मॅम तुम्हा सगळ्यांसाठी उद्या एक गिफ्ट आणणार आहे, त्यामुळे सगळ्या
अच्छा, हा गेमचा स्टॉल आहे. आणि हा बघा, हा स्टॉल नंबर काय?
हॅलो,
पार्टिसिपेंट्सने उद्या यायचंय.
हॅलो, Forty two.
Forty two.
अच्छा, फोर्टी टू स्टॉल नंबर आहे. आणि यांच्याकडे बॅग आहेत, तोरण आहेत, असे सुंदर सुंदर बॅग आहेत.
आणि
आता आपण प्राइस बघूया बॅगची काय.
Hand painted आहेत. हो,
सगळे हँड पेंटेड आहेत
वीणा मॅमला
हे दोनशे.
ना?
हो, सगळे हँड पेंटेड.
सुद्धा वर्षा मॅम या ठिकाणी ते आमच्या
अच्छा, स्लिंग बॅग आहेत ना?
हो, स्लिंग बॅग
मिरची लाईट्स आणि
ओके, हे दोनशेला आहे.
दोनशे.
येडापावची आठवण देतात, त्याचा
हे
हे आज अं, दोन दिवस ठेवल्यात हजारला पाच.
त्यांनी स्वीकार करावा.
हे हजारला पाच.
पाच म्हणून.
अच्छा, एक्झिबिशन मध्ये. ओके, चांगली ऑफर ठेवली, हजारला पाच.
येस, हो हो.
छान. आणि
हँड ज्वेलरी आहे.
आणि मी यानंतर आमंत्रित करतो आदरिका फाउंडेशनच्या
काय प्राइस आहे याची?
थ्री हंड्रेड पासून स्टार्ट आहे.
संपूर्ण टीमला, या ठिकाणी आपल्यासाठी ते
तीनशे पासून सुरुवात आहे. आणि हे तोरण,
तोरणं आहेत, हँड पेंटेड
या ठिकाणी त्यांचा बँड
तोरणची
नेहमीप्रमाणे बॅग
परफॉर्म
काय प्राइस आहे?
चारशे.
करणार आहे.
चारशे रुपये.
येस,
आणि म्हणजे नॉर्मल साईज आहे ना ही? आपल्या दरवाजाला तीन फुटाचा आहे ना हे?
हो, तीन फुटाची. हो, स्टँडर्ड दरवाजा साईज आहे ती.
हे बघा, खूप छान असे पेंटिंग केलेली आहे बॅगवरती. आणि कोणी केलेली पेंटिंग आहे?
मीच मीच करते.
अच्छा, तुम्हीच. खूप सुंदर, छान. ते पण मस्त आहे. ते दाखवा.
हो हो. ही पण स्लिंग आहे, म्हणजे ट्रॅव्हल पण वन डे साठी आपण कुठे जायचं असेल तर Picnic म्हणून जाऊ शकतो.
Adarika Foundation, please come on stage. All the volunteers,
या कितीला आहे?
म्हणून आहे.
please help them to come on stage, please.
ह्या थ्री हंड्रेडला आहेत. तीन कप्पे आहेत त्याला.
या तीनशेला आहे.
हा मागे हो, तीन कप्पे.
अच्छा, तीन कप्पे आहेत. ओके, आणि साईडला पण आहे ना?
हो, साईडला पण बॉटल वगैरे ठेवायला आहे असं आहे.
ओके. आणि हा बघा, हा एक आहे, आतमध्ये एक आहे आणि बॅकला एक आहे.
हा, आणि बाहेर आहे आणि आतमध्ये एक छोटासा असा कप्पा आहे.
अच्छा, आतमध्ये म्हणजे चोर खिसा पण बोलू शकतो.
हा, चोर खिसा पण म्हणू शकतो. दोन साईडला आहेत.
छान आहे.
कलर आहेत आपल्याकडे बरेचसे.
सुंदर, तीनशे रुपयाला. अजून एवढंच ना?
हा, एवढं आहे.
ओके, चालेल. आणि अच्छा, कॅनव्हास पाऊच पण आहे.
कॅनव्हास पाऊच पण आहे.
हे कितीला आहे?
हे सेव्हन्टी फाईव्हला.
अच्छा, पंच्याहत्तर रुपयाला आहे. झीप पण आहे ना?
हो, एक झीप आहे, कॅनव्हास पाऊच.
चालेल, चला, thank you. येऊ. हां, हा टपरवेअरचा बघा हा स्टॉल आहे.
सेमी क्लासिकलकडे आपण वळूया आणि या नृत्यात अ, सर्व जे कलाकार आहेत ते खऱ्या अर्थाने इंटरनॅशनली टूर करून आलेले सर्व कलाकार आहेत, त्यांचं आपण टाळ्याच्या स्वागत करूया.
हा स्टेज आहे आणि आता इकडे प्रोग्राम चालू होत आहे.
सर्व प्रेक्षकांना विनंती की या ठिकाणी आपल्यासाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी आपण सर्वजण आसनस्थ व्हायचं आहे.
हा स्टॉल कोणता आहे मला नाही माहिती. अच्छा, हा फोर्टी फाय स्टॉल नंबर आहे. आणि हे बघा, यांचं मेनू कार्ड आहे. सॉरी सॉरी, हा हा मेनू कार्ड हे बघा, बॉईज शर्ट. अच्छा, हा थर्टी नाईन स्टॉल आहे. काय प्राईस आहे शर्टची? साडेपाचशे. कोणते? हे खाली लेडीजचे आहेत काय? याची काय प्राईस आहे?
Five fifty.
हे पण साडेपाचशे. आणि इकडे काय आहे?
हे साडीज आहे, डिझायनर स्वतः डिझायनर सॅटिन सिल्क साड्या आहे.
हा कोणता मटेरियल आहे? अच्छा, सॅटिन सिल्क साड्या. ओके, तुम्ही स्वतः डिझाईन केलेलं आहे हा? अरे वा, छान. आणि काय प्राइस आहे स्टार्टिंग याची?
हे नाईन फिफ्टीची आहे. Actual price is one thousand five hundred.
साडे नऊशे रुपये.
आम्ही इथे डिस्काउंट देतोय fifty percent, so it is eight thousand five eight hundred fifty rupees.
साडेआठशे रुपयाला. अच्छा, म्हणजे सेम प्राइस आहे का वेगवेगळी प्राइस आहे?
Same price for all,
same price, साडेआठशे रुपयाला. सुंदर, छान. स्टॉल नंबर काय तुमचा?
thirty nine.
Thirty nine. हा बघा, हा कुर्तीचा स्टॉल नंबर आहे थर्टी एट. हा बघा, हा आहे पस्तीस नंबर स्टॉल.
Change है क्या?
किती?
Home bakers and everything is hundred percent vegetarian and
okay, किती? शंभर ग्राम किती? एकशे वीस रुपयाला आहे. आणि हे कितीला आहे? चॉकलेट donut ऐंशी रुपयाला आहे ना?
Donut आणि ब्राउनीज, तीन टाईपचे ब्राउनीज आहेत ह्याच्यात, सगळ्यांचे रेट्स आहेत आणि
अच्छा, ब्राउनीज किती? पन्नास. कितीला आहे पर पीस?
forty and fifty respective.
चाळीस आणि पन्नास. Thank you.
Fudge टेस्टिंगला पण आहे.
अच्छा, टेस्टिंगला पण आहे काय?
Where home bakers and everything is made from scratch.
Okay, stall नंबर.
सगळे इंग्रेडियंट्स घरी आणून स्वतः हाताने बनवून बन
अच्छा, तुम्ही स्वतः बनवलेलं आहे. Okay,
no preservative.
Stall number काय तुमचा?
Thirty five.
Thirty five. चालेल, thank you.